नमस्कार, मी समाजसेवक shlok pendhari. आजचा विषय असा आहे की गुरुचरण जागा या सुद्धा वसईमध्ये ठेवायला बघत नाही. विषय असा आहे, गाव मौजे सातिवली, सर्वे नंबर 84चा अ. एकीकडे साई रेसिडेन्सीच्या बाजूला अनधिकृत बांधकाम चालू आहे. पहिले पण चालू होतं तेव्हा त्याच्यावरती कोर्टातून स्टे घेण्यात आला, परंतु त्याच्याच बाजूला जे बांधकाम अधिकाऱ्यांनी अजित मुठे यांच्या कार्यकिर्दीत ते तोडून टाकलेलं, मग अजित मुठेंच्याच कार्यकिर्दीत आता ते बांधकाम पुन्हा उभारलंय. याच्यावरती बांधकामावरती कारवाई करणार का? त्यानंतर गुरुचरणच्या जागेत, त्याच्याच मागे गुरुचरणच्या जागेत अनधिकृत बांधकामं होतात आहे. या बांधकामाला असं सांगण्यात येत आहे की ठाण्यावरनं कुठल्या तरी एका नेत्याचा सपोर्ट आहे या बांधकामधारकाला. मग 7C रिसॉर्टवरती तुम्ही कारवाई, मुख्यमंत्री कारवाई करतात, हा, मग या बांधकामावरती परप्रांतीयांना तुम्ही पाठिंबा देतात का? गावकऱ्यांना तुमचा पाठिंबा नाही आणि परप्रांतीयांना तुम्ही पाठिंबा देतात का? माझी आयुक्तांना विनंती आहे की लवकरात लवकर हे दोन्ही बांधकाम तोडून टाका. तुम्ही 7C resort तोडतात, 7C रिसॉर्टवरती कारवाई करतात, मग याच्यावरती कारवाई काय करतात? आयुक्त साहेब, तुम्ही हाजी हाजी करायला बसलेत का ठाण्याच्या नेत्याची? माझी एवढीच विनंती आहे, ते बांधकाम, दोन्ही बांधकाम जमीनदोस्त झाले पाहिजे. नाही झाले तर आपल्याला पगार कमी पुरतोय असं सांगून मी आपल्या विरोधात भीक मागो आंदोलन करेल. आता नुकत्याच नवीन आलेल्या सहाय्यक आयुक्त नीता कोरे यांना सुद्धा माझी विनंती आहे, लवकरात लवकर हे बांधकाम तोडून टाका. जय महाराष्ट्र.